श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वा, सगळ्यात आधी तर हेमंत या संपूर्ण परिवाराचे खूप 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 अभिनंदन. संपूर्ण परिवाराचं खूप खूप अभिनंदन की आज या नव्या प्रोजेक्ट मार्फत एका नव्या गोष्टी सुरुवात करतायत आणि माझ्याकडून त्यांना व त्यांच्या संपूर्ण परिवाराला खूप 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 शुभेच्छा. आणि त्यांनी मला आज या उद्घाटन समारंभानिमित्त इथे आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि आज ह्या निमित्ताने पहिल्यांदा आज माझं साताऱ्याला येणं झालंय, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय आज इथे येऊन. म्हणजे कधी सांगली किंवा कोल्हापूर ह्या भागात येणं होतं, पण साताऱ्यामध्ये फर्स्ट टाइम आलोय आणि खूप छान वाटतंय. आणि मला असं वाटतं की आज खूप छोटा म्हणजे खूप कमी वेळाकरता येणं झालंय, पण पुन्हा एकदा एक दोन दिवस काढून इथे नक्कीच यायला आवडेल. असं एक वातावरण इथलं आहे. आम्ही मुंबईहून साताऱ्यापर्यंत येऊस तर अगदी घड्याळात किती वाजले हाही अंदाज येत नव्हता की इतकं छान वातावरण आहे. आसपास पाऊस सुरू होता, तर खूप छान वाटतंय. आणि सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला रसिक प्रेक्षकांचंही मनापासून आभार मानतो की तुम्ही रसिक प्रेक्षकांनी आजपर्यंत आम्हा कलाकारांवर, वाहिनीवर आणि मालिकेवर भरभरून प्रेम केलंय आणि आज फक्त आणि फक्त त्या प्रेमामुळे मालिकेने 1600 भागांचा टप्पा गाठलेला आहे. या डिसेंबरला 5 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि जवळपास 1700 भागांचा प्रवास पूर्ण होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये खरं तुम्हाला रसिक प्रेक्षकांचा फार मोलाचा वाटा आहे. तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला रसिक प्रेक्षकांकरता तुम्ही स्वतः जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आणि कायमच म्हणजे कार्यक्रमानिमित्त जेव्हा कधी कुठे जाणं होतं, प्रत्येक वेळेस इतकं भरभरून प्रेम मिळतं आणि बऱ्याचदा प्रतिक्रिया ज्या लोकांकडून येतात तर त्यातली सगळ्यात आवडणारी प्रतिक्रिया जी मला आहे आतापर्यंत, जी मला सगळ्यात जास्त आवडलेली प्रतिक्रिया आहे, तर मध्यंतरी एक पालक होते आणि त्यांनी मला ही प्रतिक्रिया दिली होती की तुम्ही तुमच्या कार्यक्रमातून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत म्हणून. तर मला असं वाटतं की आतापर्यंत आम्हाला मिळाली सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया आणि सगळ्यात मोठी पावती आहे, कारण जर आपण आपल्या कामातून येणाऱ्या पिढीवर काही अंशाने संस्कार करू शकतो तर याहून मोठी गोष्ट अजून काय असेल. आणि आज हीच गोष्ट मला म्हणजे या कार्यक्रमाची पण खूप जास्त आवडली आहे की आज काटकर सरांनी सुद्धा म्हणजे आज उद्घाटन समारंभाचा हा जो कार्यक्रम आहे तर हा एका सांस्कृतिक कार्यक्रमाने त्यांनी हा साजरा करण्याचा जो काही एक घाट घातलेला आहे आणि जो काही प्रयत्न आहे तो मला खूप छान वाटलंय आज हे की या मंचावर आल्या आल्याच म्हणजे अगदी टाळ आणि याच्या मृदुंगाच्या तालावरती सुरुवात होती कार्यक्रमाची आणि आज कीर्तन सुद्धा आहे. तर मला असं वाटतं की हीच आपली संस्कृती आहे, हाच आपला बेस आहे आणि आपण जर हे सांभाळलं ना तर आपला इतर कुठेही जाण्याची गरज नाही, कारण हे इतकं स्ट्रॉंग आहे. आणि खरंच काटकर सर तुमचे म्हणजे खूप कौतुक कर असं वाटतं या गोष्टी करता, कारण बऱ्याचदा आम्ही जेव्हा कार्यक्रम जातो तर वेगवेगळ्या प्रकारे तो कार्यक्रम साजरा केला जातो, पण ही पद्धत मी तरी आज म्हणजे माझ्या या एक 5-7 वर्षामध्ये मी तरी पहिल्यांदा पाहिली की अशा प्रकारे एखाद्या कार्यक्रमाची सुरुवात होतीये. सो खूप छान वाटतं. आणि आता थोडं सांगायचं एक मालिकेबद्दल किंवा स्वामींबद्दल, तर खरं तर स्वामींबद्दल मी काय सांगणार, म्हणजे ते जे ब्रह्मांड नायक आहेत आज आणि त्यांची भूमिका साकारण्याची एक संधी मला मिळाली आणि मी ती भूमिका साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न फक्त करतोय. तेव्हा मी फक्त सगळ्यात पहिली गोष्ट तर मी हे सांगतो की नमस्कार हा फक्त स्वामींना करा, मला कुणी नमस्कार करू नका, हे माझं कायम म्हणणं असतं. कारण स्वामी स्वामी आहेत, मी फक्त एक कलाकार आहे जो ती भूमिका साकारण्याचा एक प्रयत्न करतोय. तेव्हा तुम्ही मला नमस्कार करा ही माझी पात्रता नाहीये, त्या नमस्कार स्वामींना करा आणि माझ्यावर कलाकार म्हणून भरभरून प्रेम करा. तेव्हा आशीर्वाद हा कायम स्वामींचा असतो आणि माझ्या कायम शुभेच्छा असतात. सो हा एक छोटासा फरक आहे जो मला कायम म्हणजे मला सांगावंसं वाटतं, कारण बऱ्याचदा काय होतं, भावनेच्या भरामध्ये बऱ्याचदा कुठेही कार्यक्रमात गेलं, कुठेही गेलं तर आज ज्यांची भूमिका मी साकारतो आहे त्या भूमिकेवरची श्रद्धा, स्वामीवरची श्रद्धा आणि स्वामींवरचं प्रेम आणि मी ती भूमिका साकारतोय म्हणून ते आपसूक एक मला मिळतं, ही पण देखील मला कल्पना आहे. तेव्हा मलाही हे मान्य आहे की जो नमस्कार तुम्ही कळत न कळत करता तो स्वामींनाच करता, मला नाहीच करत. पण तरी सुद्धा मी म्हणतो की जरी मी ती भूमिका साकारतोय ते नमस्कार स्वामींनाच करा, माझ्या भरभरून प्रेम करा. आणि मला सुद्धा म्हणजे अगदी ही भूमिका मिळण्याचा जो योग आहे एक काय म्हणतो आपण, नशिबाचा भाग आहे बेसिकली हा. कारण माझ्याही कधी कल्पनेत नव्हतं की मी कधी स्वामींची भूमिका करेन म्हणून. म्हणजे लॉकडाऊनचा काळ होता, लॉकडाऊन नंतर सगळीच कामं बंद होती. मी देखील जवळपास वर्षभर आम्ही घरीच होतो आणि मनी ध्यानी काहीही नसताना अचानक एक दिवस समोरून एक फोन येतो, समोरून एक व्यक्ती विचारते की आम्ही अशी अशी मालिका करता स्वामींवर आणि तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. बरं, यात योगायोग असा आहे की मी माझ्या लहानपणापासून म्हणजे मला कळायला लागल्यापासून मी घरात स्वामींना पाहत आलोय, आजोबांपासून घरात स्वामींचं करतात. तेव्हा ज्यांना लहानपणापासून पाहत आलोय आणि आपल्याला कधी ही भूमिका साकारण्याची संधी मिळेल असं कधी कल्पनेतही नव्हतं आणि अचानक हा फोन येणं म्हणजे अंगावर काटा होता खरं तर. पण ऑफकोर्स त्यात दुमत नव्हतं, हो किंवा नाही असं काहीच नव्हतं, म्हणून नक्की करणार. आणि मग ती प्रोसेस पुढे सुरू झाली आणि याचा एक खूप गमतीशीर भाग आहे, पण ते माझ्याकरता म्हणजे मला बऱ्याचदा लोक विचारतात की तुम्हाला आतापर्यंत आलेली सगळ्यात मोठी प्रचिती काय आहे स्वामींची, तर मला काय मी सांगावंसं वाटतं की जसं मला विचारलं या भूमिकेकरता आणि मला त्यांनी विचारलं की आपण लुक टेस्ट करू. लुक टेस्ट याचा अर्थ असा असतो की आपण जेव्हा ती भूमिका साकारतो तेव्हा आपण तसे दिसू शकतो का हे आधी बघावं लागतं. तर त्याकरता मला त्यांनी विचारलं समोरून की तुम्ही येताना केस काढून याल का म्हणून. बरं, आपल्याकडे केस काढणं हा फार एक सेन्सिटिव्ह विषय, आपण शक्यतो असं केस काढत नाही कधी. पण मी घरात आजी आणि मी आम्ही दोघंच होतो आणि मी जाताना आजीला म्हटलं, अगं केस काढायला चालू आहे, काढू का? तर ती म्हणे काय नवीन काम आहे का? म्हटलं हो. बरं ठीक आहे म्हणे, जा काढ. मी गेलो, केस काढले, घरी आलो. आमच्या घरात स्वामींचा फोटो आहे एक मोठा, तर मी फोटो खाली उभा राहिलो, समोर आजी बसली होती आणि मी तिला मुद्दाम विचारलं, तोपर्यंत तिला काही माहित नव्हतं. म्हटलं काय गं, काही साम्य वाटतंय का स्वामींच्या फोटो आणि माझ्यात? म्हटलं काही साम्य वाटतंय का? ती म्हणे हो म्हणे, सेम वाटतोय आणि देव करो आणि यांचीच भूमिका तुला मिळून जावो. आणि ते म्हणतात ना, वास्तू तथास्तू म्हणते, हा तसा भाग आहे. एक तो दिवस आहे आणि आज एक आजचा दिवस आहे की बघता बघता 5 वर्ष पूर्ण झाले आणि ती भूमिका साकारण्याची संधी मला मिळाली. बघता बघता ती प्रेक्षकांना आवडली, प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं आणि बघता बघता 1600 भागांचा टप्पा पूर्ण झाला. तर ही मला आत्तापर्यंत आली सगळ्यात मोठी प्रचिती आहे जी भूतो न भविष्यती आहे. याच्या आधी मला कधी असा अनुभव, म्हणजे ह्या प्रकारचा असा अनुभव नाही आणि भविष्यात येईल की नाही मला माहीत नाही. पण एक गोष्ट असते ना की म्हणजे स्वामींचं कायम एक ब्रीद वाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर ह्या वाक्याचा अर्थ मी असा घेतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी म्हणजे की देव आहे, आपल्याला काही करायची गरज नाही असं नाही. मला असं वाटतं की आपण प्रत्येकाने, तुम्ही काय मी काय कोणीही, प्रत्येकाने जर प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर त्या प्रयत्नांना यश कसं येईल हे बघण्याकरता स्वामी पाठीशी उभे आहेत. म्हणून ते म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा आणि तुला यश येणारच. आणि खूप खूप बेसिक म्हणजे मालिका आम्ही चित्रित करताना पण आहे ना, आम्हाला रोज इतक्या नवनवीन गोष्टी कळतात. म्हणजे आज 6 वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा आज रोज स्वामी नव्याने कळत आहेत. कारण स्वामी म्हणजे आपण आज वाचलं आणि उद्या आपल्या स्वामींबद्दल कळालं आणि आपण स्वामींना ओळखलं असं होऊ शकतच नाही. कारण मुळात त्यांचा स्वभाव हा इतका अनप्रेडिक्टेबल आहे की आपण ओळखूच शकत नाही की ते कुठल्या क्षणी कशा प्रकारे रिॲक्ट करतील. म्हणजे आता एका क्षणी ते चिडले असतील तर दुसऱ्या क्षणी ते प्रेमाने बोलतील. म्हणजे कायम मला असं वाटतं की स्वामी, आपण माऊली म्हणतो, स्वामी हे आईप्रमाणे, जसं एक घरात लहान बाळ असतं आणि त्या लहान बाळ समजा विस्तवाजवळ जातंय तर आई त्याला एकदा समजावते, दोनदा समजावते, पण तिसरा धपाटा घालते, मग ते बाळ बाजूला होतं. पण तो धपाटा घालण्यामागे राग नाही तर प्रेम असतं, काळजी असते की त्या बाळाला चटका बसू नये म्हणून आई धपाटा घातलेला असतो. आम्ही नव्याने कळतायत रोज वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांना एक
दुसरी गोष्ट पिसाळ साहेब की मुंबईत असताना काम करत असताना मला 3 लोकांचं खूप सपोर्ट आहे. म्हणजे आदरणीय आमचे सानप साहेब, देसाई साहेब आणि संजय येनपुरे, अगदी गुरु प्रमाणे माझे आहेत की कुठलीही गोष्ट असू द्या, अरे तू कर, तू केल्याशिवाय होणार नाही. मी नुसतंच म्हणतो नाही मला ही करायची आहे, मला ती करायची. मी येनपुरे साहेबांना 2021 पासून म्हणतोय मला पंप टाकायचा आहे, आणि आई म्हणायची नाही आपल्याला नकोय, आणि मी म्हणायचो नाही मला टाकायचं आहे. मग येनपुरे साहेब म्हणले काय नाही, एक विचार कर की नाही चालला नाही चालला, बुडलो बुडलो, भंगारात वीक, पण तुझ्या मनात आहे तू कर. आणि मी ते केलं आणि माझं सक्सेस झालं. आणि का नाही चालणार, जिल्ह्यात अति ताकद तात्यांची आहे, सगळे गोष्टी तात्यांच्याकडे आहेत, त्यामुळे चालणार तर चालणारच. पण सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या ग्रामस्थांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत, त्यामुळे पंप हा चालणारच. आणि इथं 1 जानेवारीपासून मी इथं फुटबॉल पण चालू करतोय पिसाळ सर, आपल्याला डिझाईन दाखवलेलं आहे. आणि त्यामुळं मुंबईत खरी ताकद मला मिळाली तर या तिघांच्याकडून मिळाली, देसाई साहेब, सानप साहेब आणि येनपुरे साहेब. सर मी तुमचे कधी उपकार विसरणार नाही. मला कधी काम तुम्ही सांगा, मी तुमच्या कायम सेवेत आहे.
मित्र आहेत आणि शक्यतो या जिल्ह्यामध्ये मला म्हणजे आता सध्या आमचा दक्षता जनजागृती सप्ताह चालू आहे. इथं येण्याची दोन कारणं आहेत. माझे जवळचे मित्र चंद्रकांत पवार साहेब आणि बर्गे साहेब मागे आम्हाला म्हटले होते की हेमंतजी या ठिकाणी नायराचा पेट्रोल पंप सुरू करणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये या ठिकाणी त्यांचं म्हणजे जो पेट्रोल पंप नायराचा आहे त्याचं उत्कृष्ट प्रकारचे ही एक जनसेवा आहे, उत्कृष्ट प्रकारचे इंधन पुरवणे आणि नागरिकांना उच्च दर्जाची सेवा देणे हे जेव्हा माझ्या लक्षात आलं त्यामुळं प्रमाणे आता आम्ही जवळजवळ बऱ्याच कारवाया केलेल्या आहेत. त्यामुळे त्या NOC वगैरे असतील कुठं, मला वाटतं तुम्हाला लाच मागणी होणार नाही त्याच्यामध्ये, याची मी ग्वाही देतो तुम्हाला.
पेट्रोलियम उद्घाटन समारंभाच्या प्रसंगी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय ते ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला स्वामी समर्थांची भूमिका करून संपूर्ण खेडेपाड्यामध्ये, शहरामध्ये, घराघरात ज्यांनी एक आदराचं आणि श्रद्धेचं स्थान निर्माण केलं ते अक्षयजी मुदवाडकर. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र आणि ज्यांनी आपलं छोटंसं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आणि हेमंतच्या पाठीशी कायमस्वरूपी जे उभे राहिले ते आमचे मित्र ॲडव्होकेट कमलेशजी पिसाळ, त्याच पद्धतीनं प्रकाशजी सानप, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले अँटी करप्शनचे सातारा जिल्ह्याचे DYSP आमचे मित्र राजेशजी वाघमारे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय ढाणे बापू, आमच्या बरोबर आलेले ज्येष्ठ उद्योजक बाळासाहेब खरात, ॲडव्होकेट अंकुशराव जाधव, या गावचे सर्व ग्रामस्थ आणि हेमंत आणि हेमंतवर प्रेम करणारे संपूर्ण तालुक्यातून आलेले सर्व मित्रमंडळी, ग्रामस्थ, बंधू भगिनींनो, आज हेमंत काटकरनी, कारण मी मुंबईला सुरुवातीला भारती विद्यापीठामध्ये सर्व्हिसला लागल्यानंतर मला वाटते आठवीचं शिक्षण कसं बसं तरी पूर्ण करून केलं का नाही मला बी सांगता येत नाही, परंतु अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये येऊन हावरे बिल्डर सारख्या ठिकाणी एक त्यांचा विश्वासू सहकारी म्हणून काम करत असताना हे शून्यातनं वैभव उभं करणं फार मोठं अवघड असतं. पण एक चिकाटी, एक जिद्द उराशी बाळगून त्यांनी उद्योजकामध्ये जे स्थान निर्माण केलं, कारण मला वाटतंय एक मंगल कार्यालय हेरंब नावाचं अतिशय सुंदर गावामध्ये भव्य दिव्य असं मंगल कार्यालय उभं केलं. आज दुसरा व्यवसाय नायरा पेट्रोल पंप महालक्ष्मी पेट्रोलियमच्या नावानं सुरू केलाय, तो या विभागासाठी आणि NH4 हायवेवर उभा केल्यानंतर, कारण वाढत्या युगामध्ये संपूर्ण स्पर्धा असताना नायरासारखा एक नावाजलेला पेट्रोल पंप सुरू केलाय, त्यामुळं नवीन व्यवसायात पदार्पण केलंय. अन्यही व्यवसायाच्या संदर्भात त्याचं नियोजन चालू आहे आणि भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं घोडदौड करून आमच्या काटकर परिवारामध्ये एक नावलौकिक कमवण्याचं काम निश्चितपणानं भविष्यामध्ये करेल.